Bigg Boss Marathi season five आता त्याच्या फिनालेपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. अशातच आता अभिजीतचे नाव चर्चेत आहे. त्याचे जिंकण्याचे चान्सेससुद्धा इथे जास्त दिसत आहे. आतापर्यंत अभिजीत खूप सेफली आपल्याला खेळताना दिसला. काही दिवसांपूर्वी वर्षा उसगावकरची सुद्धा एक्झिट झालेली आहे. त्यामुळे अभिजीतचे जिंकण्याचे चान्सेस इथे जास्त दिसत आहे. चला तर आज या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे अभिजीतबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. अभिजीतचा जन्म एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मुंबई, महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासून त्याला गा गायनाची आवड होती. त्यामुळे त्याने सोनी टी व्हीवरील इंडियन आयडलमध्ये पार्टिसिपेट केलं आणि तेथे तो विजेता ठरला. त्यानंतर जो जीता सुपरस्टार या हे सुद्धा पारितोषिक त्याने स्वतःच्या नावावर करून घेतलं. त्यासोबत त्याचा सोनी टी व्हीबरोबर पाच वर्षाचा गायनाचा कॉन्ट्रॅक्ट होता. लफ्जों में कह ना सकूं आणि मोहब्बतें लुटाऊंगा हे त्याचे दोन्ही अल्बम सुपरहिट ठरले. त्याच्या प्रेमाविषयी जाणून घ्यायचं झालं तर दोन हजार सात साली त्याने त्याची लाँग टाईम गर्लफ्रेंड श्वेतासोबत लग्न केले. त्याला दोन मुलीसुद्धा झाला. त्याचं करिअर उत्तम सुरू होतं, परंतु अचानक त्याच्या करिअरमध्ये एक डाऊनफॉल सुरू झाला. त्याने अनेक अल्बम म्हटले. मोहब्बतें लुटाऊंगा, सौ तरह के, मरजावा, याद तेरी याद, जुनून, बेबी, दिल फकीरा, लम्हा, सरसुखाची श्रावणी यांसारखे मराठी अल्बमसुद्धा त्याने गायले. परंतु जेव्हा त्याच्या जीवनात डाऊनफॉल सुरू झाला, त्याने एका मूव्हीमध्ये काम केलं. लॉटरी नावाच्या मूव्हीमध्ये त्याने कमबॅक केलं, परंतु तोही फ्लॉप झाला. त्यानंतर एकामागे एक त्याचे सगळे अल्बम फ्लॉप होत गेले. त्यानंतर काही दिवसासाठी त्याने ब्रेक घेतला आणि शिवसेना जॉईन केले. त्याने पॉलिटिक्स जॉईन केलं, परंतु तिथेसुद्धा त्याला अपयशच मिळालं. अशातच तो आणि त्याची मैत्रीण कारने जात असताना त्यांच्या हातून एक अपघात घडला. त्यामुळे तेव्हा असं सांगण्यात आलेलं होतं की अभिजीत आणि त्याची मैत्रीण प्राजक्ता हे दोघेही ड्रिंक करून होते आणि ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसमध्ये त्याला अटकसुद्धा करण्यात आली. शिवाय प्रेक्षकांकडून त्याला मारहाणसुद्धा करण्यात आलेली होती. त्यानंतर अभिजीत कुठेतरी नाहीसा झाला आणि आता बिग बॉसपासून त्याने एक नवीन वाटचाल सुरू केलेली आहे. बिग बॉसच्या माध्यमाद्वारे त्याच्या जीवनात जे काही घडलं ते त्याने प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं. त्यामुळे अभिजीत आता लोकांचा चाहता झालेला आहे. त्यामुळे त्याचे जिंकण्याचे चान्सेससुद्धा इथे जास्त दिसत आहे. दोन हजार अठरा साली त्याने फकीरा हे अल्बमसुद्धा काढलं, जे हिट ठरलं. तुम्हालासुद्धा अभिजीत आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.